स्वप्नातसुद्धा वाटलं नव्हतं की मी अमेरिकेमध्ये हे बनवल. काय ते सांगतेच तुम्हाला पुढे. नमस्कार मंडळी, मी कल्याणी. तर आज होता मंडे, सो मस्त शॉवर घेतला, छान मस्त आवरून घेतलं. त्यानंतर ब्रेकफास्ट बनवायला घेतला आणि मला थोडीशी तयारी करायची होती, जे तुम्हाला सांगायचं होतं, तर त्यासाठी तयारी चालू होती माझी इकडे. तर कुकर वॉश करून घेतला मी. तुम्हाला मी बोलले होते, स्वप्नात पण मी विचार नव्हता केला. सो इकडे मी साबुदाण्याच्या चकल्या बनवतीये, ते पण अमेरिकेमध्ये. तर ते मी इंडियामध्ये पण कधी बनवले नव्हते, फर्स्ट टाईम मी ट्राय करणार आहे इकडे. इकडे मस्त स्पेस आहे, त्यामुळे मग ठरवलं चला बनवूया, तर बघूया आपले कसे बनतात. तर त्याचीच तयारी केली थोडीशी. आणि इथे मला त्याच्यावर टाकायसाठी हा कागद वॉश करून घेतला. सकाळी ब्रेकफास्ट केला होता मस्त डोसा, मस्त पोटपूजा करून झाली. सो बाहेर आलो, ते वॉश करून घेतलं मी. तर हा माझा टी व्हीचा होता कवर, तर तोच मी वॉश केला स्वच्छ, वाळत घातला उन्हामध्ये, मग त्याला झटकून घेतलं. खूप छान वाटत होतं आम्हाला, खूप भारी वाटत होतं की आम्ही फर्स्ट टाईम इकडे अमेरिकेमध्ये ते पण उपवासाच्या चकल्या बनवतोय. ऊन पण छान होतं कडक. सो चला म्हणलं बनवूया, तर आता बनवूया बघूया. मी तर कधीच बनवलेलं नाही. तर इकडे मी उकळून घेतलं होतं, बटाटे सो उकडले होते, त्यानंतर त्याला स्मॅश केलं.
आणि.
मग मी रात्रभर साबुदाणा पण भिजत घातला होता, सकाळी त्याला थोडंसं वाफळून घेतलं होतं. सो ते झालं. त्यानंतर मग साबुदाणा पण घेतला, बटाटा पण किसून घेतला, त्याच्यामध्ये मिरची मिक्सर केली होती. मग त्याच्यामध्ये मिरची, जिरे, मीठ हे सगळं ॲड केलं. बटाटा, मिरची आम्हाला वाटत होती ही खूप होईल. सो त्यानंतर ते नीट झालं, असं मळून घेतलं. मग बाहेर माझं ते वाळून गेलं होतं, तर सो ते टाकलं. आम्हाला खूप एक्सायटेड होतो आम्ही की आज फर्स्ट टाईम इकडे अमेरिकेमध्ये बनवलं. लहानपणी मम्मीच्या हाताखाली काम कराय म्हणजे काम करत होतो, मदत करत होतो मम्मीला. कधी तर अशी मदत केली नाही, पण जे करत होतो आणि खात होतो. कच्चं पीठ खायला कोणाकोणाला आवडतं मला पण नक्की कमेंट करून सांगा. तर ते पण आम्ही एन्जॉय करत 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 बसलो होतो. आणि प्लीज हसू नका बरं, कारण की मला चकल्या बनवता येत नाही. फर्स्ट टाईम मी ट्राय केल्या, काहीच आले नाही मला ते करता. बघत होतो येईल का नाही, टेन्शन आलं होतं, कारण की अर्धा किलोच मी साबुदाणा आणि बटाटे काहीतरी दोन किलो घेतलेले असेल, तर आम्हाला टेन्शन आलं होतं की कसं बनवायचं. तरी ह्यांनी मला डोकं दिलं. त्यांनी पण बोलत होते मी पण लहानपणी बनवायचो. त्यांनी मग पापड बनवायला घेतले, पापड बनवले मग त्यांनी. पापडामुळे आमचं सो थोडं सोपं झालं. तर खूप कसे तरी बनले आहेत ते. आणि हा सगळा उद्योग करायच्या पहिले मी माझ्या मम्मीला आणि सासूबाईंना पण कॉल केला होता कसे बनवायचे म्हणून. त्यांनी छान प्रकारे इन्स्ट्रक्शन तर दिलं, पण आता आम्हाला करायचं होतं. सो आम्ही केलं फर्स्ट टाईम. तर कसे वाटले तुम्हाला नक्की मला कमेंट करून सांगा. आणि तुम्हाला माझे व्हिडिओ आवडत असतील तर प्लीज लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय.